दैवत आणि आपल्या प्रत्येकाच्या धमन्यांमध्ये लढण्याची ऊर्जा देणारे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदिवासी जननायक भगवान बिरसा मुंडा आणि ज्यांच्या विचारांना आदर्श मानून आजचं हे आमरण उपोषण आपण सुरू करत आहोत, ते अहिंसेचा संदेश देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्यासह ज्या ज्या राष्ट्रवीरांचा, महापुरुषांचा विचारांचा पगडा आपला देश अखंड ठेवण्यासाठी आपल्याला प्रेरणा देतो, त्या सगळ्या महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करतो. इतिहास लक्षात ठेवेल मित्रांनो की रस्त्यावर 600-600 लोक मरत होती, रोज शेकडो अपघात होत होते, रस्त्यामध्ये एवढे खड्डे होते की रस्ता कुठे ते शोधायला लागत होतं आणि त्याच रस्त्यावर 150-150 कोटीचे खोटी बिलं काढून कोणीतरी ठेकेदार कोट्याधीश होत होते. कोणाच्या घरातला कोवळा बाळ मरत होता, कोणाची बहीण रस्त्यावर चिरडून मरत होती, कोणाचा भाऊ रस्त्यात अपंग होत होता, तर माझा 200-500 कमवणारा रिक्षा चालक, मेंढोळ चालक त्याची गाडी बनवून हैराण होता. पण या अन्यायाविरोधात, अत्याचाराविरोधात, शोषणाविरोधात लढण्यासाठी कोण पुढे आलेला, जेव्हा हा इतिहास विचारला जाईल तेव्हा तुमच्या सगळ्यांचं नाव घेतलं जाईल. मित्रांनो, लक्षात ठेवा, जे आज घरी बसलेत, जे आपली मजा बघतात, ज्यांना फक्त सोशल मीडियावर किंवा इतर ठिकाणी खाजगीत बोलता येतं पण कृती करता येत नाही, त्या लोकांसाठी तुम्ही सगळे आदर्श आहात. इथे आलेला प्रत्येक जण ज्या रस्त्यावर लाखो लोकांचं आयुष्य निर्भर आहे, 2 जिल्ह्यांना जोडणारा हा भिवंडी वाडा महामार्ग आहे आणि या रस्त्याचे गेले 14 वर्ष वनवास संपत नाही. प्रभू श्रीरामांचा वनवास 14 वर्षांनी संपलेला, पण या रस्त्यावरच्या लाखो लोकांचा वनवास अजून संपलेला नाही. आणि हा वनवास संपावा, हा रस्ता सुस्थितीत व्हावा, हा रस्ता खड्डेमुक्त व्हावा, या रस्त्यावर कोणाही निष्पापाचा जीव जाऊ नये, ही कळकळ असणारे आपण सगळेजण आपल्या शक्तीनिशी, आपल्यामध्ये असलेल्या क्षमतेने हे आंदोलन करत आहोत. आपल्याला गर्दी जमवायची नव्हती, आपल्याला शक्ती प्रदर्शन करायचं नव्हतं, आपल्याला कोणाला विरोध करायचा नव्हता की कोणाचं समर्थन करायचं नव्हतं. मी बोललेलो की मी एकटा जातो. माझी पत्नी जी आहे तिला सांगितलं मी, तिच्याशी चर्चा न करता मी माझ्या सोशल मीडियावर फेसबुक लाईव्हवरती जाहीर केलं की मी उपोषण करतोय. मला सोबत कोणी नको, कारण कोणालाही काही पडलेही नाही, कोणालाही लढायचं नाही आणि जो लढतो त्याला फक्त प्रश्न विचारायचे आहेत. आणि ही परिस्थिती बदलायची असेल तर आपल्याला आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागेल. दुर्दैवाने आपण स्वातंत्र्यपूर्व काळात जन्माला आलो नाही याचं मला दुःख वाटतं की त्या काळात कदाचित मी जन्माला आलो असतो तर इंग्रजांशी लढता लढता कुठेतरी मरण आलं असतं. आता इंग्रज नाहीयेत, पण आपले राज्यकर्ते इंग्रज झाले. इंग्रज व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते झाले, तसे आताचे ठेकेदार हे राज्यकर्ते झाले, कारण ते ठेकेदार पण आहेत, कोट्याधीश पण आहेत आणि ते राज्यकर्ते पण आहेत, त्यांना नेते झालेत ते. आणि प्रत्येक ठेकेदार कुठल्या तरी राजकीय पक्षाचा माणूस आहे. त्यामुळे हेच आता आपल्यावर अत्याचार करणार आहे. मला उपोषण करण्यासाठी मी कोणाची परवानगी मागितली नाही. माझ्या आईला मी सांगितलं की तुला 3 मुलं आहेत, त्यातला मी मोठा आहे, माझी जबाबदारी आहे. 2 महिन्यापूर्वी माझ्या वडिलांचं निधन झालं, माझ्या जबाबदारी. मी आईला सांगितलं मला माफ कर आई, मी लढून लढून थकलेलो आहे. हा पराभव घेऊन कणात कुथत जगण्यापेक्षा मी उपोषणाचा मार्ग अवलंबतो, कारण जनतेचे आमच्या डोळे उघडणार नाही, आमच्या लोकांचे डोळे उघडणार नाही. ठेकेदाराचा राजकीय वर्चस्व एवढं आहे की त्याच्यावर कारवाई होणार नाही. आमच्या आमदार खासदारांना काही पडलेली नाही आणि आमच्या सरकारला जाग येत नाही. त्यामुळे मला आता उपोषण करावं लागेल. कदाचित माझा प्रश्न सुटणार नाही, उपोषण संपणार नाही, मला मरण येईल आणि मी मेल्यावर तरी एखादी मोठी बातमी होईल, आमच्या जनतेचे डोळे उघडतील की प्रमोद पवार नावाचा कोणीतरी उपोषण करता करता मेला, पण रस्त्याचे खड्डे दुरुस्त झाले नाही. आणि त्यानंतर या रस्त्यावर सगळ्यांचं लक्ष वेळ. माझी आई रडली की तू असं का बोलतो, तू असं बोलू नको, आपल्याला काय करायचंय त्या रस्त्याचं, हो द्या लोकांना पडले ते, तू काय करतोस? मी सांगितलं नाही, माझी काहीतरी जबाबदारी आहे, या समाजाचं मी काहीतरी देणं लागतो.
ज्या समाजामध्ये मी वावरतो, फिरतो, मी स्वतःला कार्यकर्ता म्हणवतो, जर त्या समाजाचे छोटेसे प्रश्न मी सोडू शकत नाही, जर त्या समाजात होणारे निष्पापांचे बळी मी वाचू शकत नाही, तर मला कार्यकर्ता म्हणवण्याचा हक्क नाही. माझ्याकडे कोणतं पद आहे, मला किती प्रतिष्ठा आहे, त्या प्रतिष्ठेला आणि पदाला अर्थ नाही. त्यामुळे मला उपोषण करू दे. आणि मी उपोषण जाहीर केल्यावर मला कोणताही प्रश्न न विचारता तू कसं करणार आहेस, का करणार आहेस, कधी करणार आहेस, कसं शक्य होईल, कोणताही प्रश्न न विचारता माझी पत्नी, माझा छोटासा मुलगा सातवीला आहे आणि माझे सगळे सहकारी सुनील भाऊ असतील, बाळू असेल, भूषण असेल, अजगर असेल, रुपेश असेल, मिलिंदभाई असेल, सागर, सुशांत, सगळी मित्र परिवार तुम्ही सगळे जमलेले, मला कोणताही प्रश्न न विचारता माझ्या बरोबर या लढ्यात सहभागी झाले. मला अभिमान आहे तुमचा सगळ्यांचा. कोणतंही पद, कोणतीही प्रतिष्ठा चाटायची नाही मित्रांनो. अनेक लोक 5-5 वेळा आमदार झाले, नंतर राजकीय कारकीर्द धुळीला मिळाली. दादा बरोबर बोलतोय का मी? अनेक लोक 2-2 जिल्ह्यावर सत्ताधीश करणारे, आज त्यांच्या बरोबर बसायला माणूस नाहीये, सगळे जागेवर राहणार आहे. कोणाला मिळालेलं पद, प्रतिष्ठा, संपत्ती ही चिरकाल टिकणारी नाही. आज आपण किती स्वतःशी प्रामाणिक आहोत, आज आपण किती समाजाशी प्रामाणिक आहोत, याचं उत्तर आपल्याला सकारात्मक देता आलं पाहिजे. मला अनेक वेळा माझ्यावर आरोप केले, अनेक वेळा मला बदनाम केलं, पण एक साधी गोष्ट कळायला पाहिजे की जो शेवटपर्यंत लढतो ते लक्षात ठेवा की तो विकला गेलेला नाहीये. शेवटच्या श्वासापर्यंत जो लढतो तो विकला गेलेला नाही आणि जो विकला गेलेला आहे तो लढू शकत नाही आणि उघडपणे बोलू शकत नाही, हे लोकांना सांगा. मला माझ्यावर होणाऱ्या आरोपांची पर्वा नाहीये. आपल्या मागे प्रत्येका राजालाही दोष देतात, देशाच्या पंतप्रधानालाही शिव्या देतात, त्याबद्दल मला दुःख नाहीये. मला दुःख याचं वाटतंय की तुमचे डोळे अजून बंद आहेत, अनेकांच्या डोळ्यावर अजून झापड आहे, अनेकांच्या डोळ्यावर अजून पडदा आहे. तो पडदा निघाला नाही तर आपला रस्ता दुरुस्त होणार नाही, हे मी ते ठामपणे सांगतो. इथे जमलेली ही गर्दी, माझा मित्र परिवार आणि माझे सहकारी एवढेच परिस्थिती बदलू शकणार नाही. आम्ही फक्त परिस्थिती बदलायची सुरुवात करतो, लक्षात ठेवा. उद्या तुम्ही विचाराल की काय झालं आंदोलनाचा, तुम्हाला विचारचा अधिकार नाही. तुम्हाला विचारचा अधिकार तेव्हा आहे जेव्हा तुम्ही यात सहभागी व्हाल.
इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, authority always come with responsibility. अधिकार नेहमी कर्तव्याच्या सोबत असतो, लक्षात ठेवा. जे या आंदोलनात सहभागी होतील, जे या लढाईमध्ये उतरतील, जे ठेकेदार अधिकाऱ्यांना आणि प्रशासनाने ज्या काही राज्यकर्ते असताना जाब विचारतील त्यांनाच बोलायचा अधिकार आहे की रस्त्यातले खड्डे दुरुस्त झाले पाहिजे आणि बाकीच्यांनी ते खड्डे सहन करायचे. मी वारंवार यावर बोललो, मी वारंवार यावर लढलो, माझ्या क्षमतेने लढलो, माझ्या ताकदीने लढलो, माझ्या सोबत जे होते त्यांच्या सोबत लढलो, जे सोबत नाही त्यांच्याशिवाय लढलो. आज मी तेच सांगण्यासाठी तुमच्या समोर उभा आहे की मला माहिती नाही याचा अंत काय होईल, मला माहिती नाही या आंदोलनाचा शेवट काय होईल. मी माझ्या मरणाची तयारी केलेली आहे. अंबाडी परिसरात मी आंदोलन करतो. का करतो? कारण माझी जन्मभूमी इथून 10, 12, 15 किलोमीटर आहे, पण माझी कर्मभूमी ही अंबाडी आहे. या कर्मभूमीचा मी काहीतरी देणे करतो. ज्या अंबाडीने मला स्वीकारलं, ज्या अंबाडीने मला मोठं केलं, त्या अंबाडी माझं कुटुंब आहे. इथे रस्त्यावर प्रवास करणारा, इथे व्यवसाय करणारा, इथे राहणारा, इथून ये जा करणारा प्रत्येक जण माझा मी कुटुंबीय मानतो. आणि त्यांना रोजचा अपघातातल्या वेदना ज्या सहन कराव्या लागतात त्या मी माझ्या डोळ्याने बघतो आणि त्या वेदना मला सहन होत नसल्याने या कर्मभूमीचा मी काहीतरी देणं लागतो, म्हणून मी आज निर्णय घेतला आहे. याचे परिणाम काय होतील याचा जराही विचार न करता मी हा निर्णय घेतलेला आहे. परिणामांची जो विचार करतो, परिणामांची जो चिंता करतो, तो इतिहास घडवू शकत नाही. मित्रांनो, हा इतिहास आहे. मी नेता नाहीये, मी पुढारी नाहीये. मगाशी सूरजने सांगितल्याप्रमाणे मी साधा ग्रामपंचायत सदस्यही नाहीये. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, एका मजुराचा, माथाडी कामगाराचा पोरगा आहे. आणि माझी जबाबदारी एवढीच आहे की या रस्त्यावर, ज्या रस्त्यावर मी रोजचा प्रवास करतो, माझ्या घरातून उतरल्यावर पहिलं पाऊल ज्या रस्त्यावर मी ठेवतो त्या रस्त्याचे तो रस्ता खड्डे मुक्त पाहिजे, तो रस्ता सुरक्षित पाहिजे. सुरक्षित रस्ता तुमचा माझा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि हा रस्ता सुरक्षित करण्यासाठी कोट्यवधी रुपये घेणारे आज रस्ता सुरक्षित करू शकले नाही आणि त्याचे परिणाम म्हणून आपली 600 लोक मेली, तुमच्या माझ्यातला कोणतरी दगावला. जर तुम्हाला अजून मृत्यू पाहिजे असतील तर उपोषणाला पाठिंबा देऊ नका. जर तुम्हाला अजून बळी घ्यायचे असतील तर प्रमोद पवारकडे दुर्लक्ष करा. पण जर तुमच्यापैकी कोणाला वाटत असेल की यापुढे एकही रस्त्यावर मृत्यू होता कामा नये, यापुढे कुठल्याही निष्पापाचा बळी जाऊ नये, रस्त्यावर कुणी अपंग होऊ नये, तर या लढाईमध्ये सहभागी व्हा. मित्रांनो, मला माहिती नाही मला कोण पाठिंबा देईल आणि कोण विरोध करेल. मी तुम्हाला मगाशी सांगितलं, मी एकटा निघालो, कोणाची परवानगी नाही घेतली.
सुनील भाऊंनी मला पहिला सांगितलं, प्रमोद तू जे बोललास, तू जे करतोस त्या मताशी मी पूर्णपणे सहमत आहे. जर आपण आपल्या लोकांचे छोटे प्रश्न सोडू शकत नाही तर आपल्याला कार्यकर्ता म्हणण्याचा अधिकार नाही. त्याने माझ्या बरोबर पहिलं पाऊल टाकलं आणि सुरुवात झाली. रुपेश असेल, बाळू असेल, आजगर असेल, भूषण असेल, मला प्रश्न नाही विचारला की भाऊ तुम्ही हे का करता, कशासाठी करता. प्रत्येक जण आपापल्या व्यवसायात व्यस्त आहे, पण आपल्या व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नातून ते माझ्या लढाईसाठी कोणी बॅनर छापतं, कोणी स्टेज करतं, कोणी टोप्या छापतं, कोणी पत्रकं छापतं. आणि अशा प्रकारे या सगळ्या मित्र परिवारांनी कॉन्ट्रीब्युशन करून कोणीही देणगी मागितली किंवा जमा केली नाही. या प्रत्येकाने आपल्या खिशातले 2-5 हजार 500 रुपये खर्च करून हे आंदोलन मामा उभं केलेलं आहे. त्यामुळे या आंदोलन जर यशस्वी झालं तर हे तुमचं सगळ्यांचं यश आहे. जर पराभव झाला तर तो प्रमोद पवारचा पराभव आहे, तो मी स्वीकारेन. आणि माझा राजकीय, सामाजिक, राजकीय तर नाहीच आहे दादा, सामाजिक माझी जी काय कारकीर्द आहे ती मी संपुष्टात आणेन. कारण मला खोटी पदं आणि खोट्या प्रतिष्ठा घेऊन जगणाऱ्यांपैकी मी नाही. परत जाऊन मजुरीचं काम करण्याची तयारी या प्रमोद पवारची आहे. मजुरीचं काम मी केलेलं आहे. कंस्ट्रक्शन साईटवर 70 रुपये मजुरीने काम करणारा हा प्रमोद पवार आहे. त्यामुळे माझ्याकडे गमवण्यासारखं काही नाहीये. उद्या याचे कितीही गंभीर परिणाम झाले आणि पुन्हा मला शून्य व्हावं लागलं तर त्याची मला पर्वा नाहीये. माझ्या डोक्यात कुठल्याही प्रकारच्या VIP कल्चरची हवा नाहीये. उद्या पुन्हा मजुरीचं काम करण्याची प्रमोद पवारची तयारी आणि मजुरीचं काम करून माझं कुटुंब पोसायची तयारी. त्यामुळे कुठल्याही परिणामांची चिंता न करता मी आज उपोषण सुरू करतोय, तुमच्या परवानगीने सुरू करतोय. वाडा भिवंडी रस्ता हा खड्डेमुक्त झाला पाहिजे. खड्डेमुक्त होण्यासाठी कोट्यवधी रुपये काढणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई झाली पाहिजे. इगल इन्फ्रास्ट्रक्चरला 800 कोटीचं टेंडर दिले, त्यात भ्रष्टाचार होता कामा नये, ते काम चांगल्या दर्जात झालं पाहिजे आणि त्या दर्जावर आपल्या सगळ्यांचं नियंत्रण पाहिजे. तो रस्ता कसा होतो याची पाहण्याचा अधिकार इथे PN Patil साहेब आहेत, तज्ञ आहेत, यांच्यासारखी माणसं, दीपक विद्यार्थीचे वकील, हायकोर्टाचे वकील माझे मित्र आलेत मला पाठिंबा देण्यासाठी, यांच्यासारखी माणसं या रस्त्यावर निरीक्षण करणारी पाहिजे. कोणा एकाच्या हातात नको, आमदार बोलेल, खासदार बोलेल, त्याच्या हातात कंट्रोल नको, लोकांच्या हातात कंट्रोल पाहिजे. आणि वाडा भिवंडी रस्त्याच्या पूर्ण भ्रष्टाचाराची ही श्वेतपत्रिका निघाली पाहिजे, या मागण्या घेऊन मी बसलेलो आहे. या मागण्या मान्य झाल्याशिवाय प्रमोद पवार हटणार नाही. अनेक आमिष आली, अनेक दबाव आले, अनेक पद्धतीने अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आला मित्रांनो, आंदोलन करणं, अशा लोकांना विरोध करणं सोपं नाहीये. जे 150 कोटी रुपये भ्रष्टाचार करतात त्यांना 50-50 कोटी रुपये वाटायला काही जात नाही. ते आपण नाही घेतले तर आपल्या विरोधकांना वाटून आपल्याला त्रास देतात. आमच्या सगळ्यांना त्रास होणार, पण तो सगळा त्रास सहन करण्याची आमच्यात हिंमत आहे. जे होईल ते जाईल. आपला जीव जाण्या पलीकडे तर आपल्याला नुकसान नाही होणार ना. शेवट काय, माझा जीव घेतील, पण तो जीव दिला गेल्याची मला पर्वा नाहीये. या हरामखोर बदमाश लोकांचे बळी घेणाऱ्या या खुन्यांना, या हत्यारांना सोडायचं नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. आता ही लढाई निर्णायक आहे. आता काही झाल्यास माघार नाही. हा मी तुमच्या समोर तुम्हाला आश्वासित करतो आणि तुमच्या सगळ्यांच्या परवानगीने, आशीर्वादाने मी हे उपोषण जाहीर करतो. या उपोषणाची सुरुवात करताना ज्यांचं सगळ्यात जास्त दुःख मला झोप लागू देत नाही, या रस्त्यावर मयत झालेली डॉक्टर नेहा शेख असेल, तिची बहीण आकाश जाधव असेल, यश मोरे असेल, जीत पाटील असेल आणि यासारखे असंख्य जे तरुण जी लोक रस्त्यावर मयत झाली, निष्पाप त्यांचा बळी गेला, त्या ठेकेदाराने खड्डे न भरल्यामुळे त्यांचा बळी गेला, त्या सगळ्यांना आपण एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून हे उपोषण सुरू करूया. मी सुनील भाऊकडे पुढची सूचना देतो, ते याच्या बाबतीत त्यानंतर सूचना देतील आणि श्रद्धांजलीनंतर त्या सूचना देऊन आपण सुरू करू.
ओम शांती शांती. आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलेल्या सर्व तरुण मित्रांचं, राजकीय पक्षाचे काही नेते मंडळी आले त्यांचं त्या ठिकाणी मी सर्वप्रथम स्वागत करतो. सेना प्रमुख विश्वनाथ पाटील साहेब यांनी या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
कुणबी सेनेचे विश्वनाथ पाटील यांचा जाहीर पाठिंबा प्रमोद पवार यांच्या आमरण उपोषणाला पाहायला मिळत आहे.
आम्ही या समितीच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघ महाराष्ट्र राज्य अध्यक्ष बलिराम शिंदे यांनी, किसन जाधव, अर्जुन कदम सरचिटणीस यांनी सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. मी त्यांचं सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
तर या ठिकाणी कुणबी सेना विश्वनाथ पाटील यांचा जाहीर पाठिंबा या आंदोलनाला पहिल्या दिवशी मात्र मिळालेला आहे. प्रमोदजी पवार यांचं आमरण उपोषण सर्वसामान्यांसाठी वाडा भिवंडी रोडवरून प्रवास करणाऱ्या प्रत्येक प्रवासासाठी आमरण उपोषणासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून या ठिकाणी ही एक शेवटची लढाई म्हणून या ठिकाणी या लढाईला पूर्णपणे यशस्वी नेण्याकरिता साथ मागणारे कार्यकर्ते या ठिकाणी बोलताना प्रमोद पवार यांच्या साथीला स्वाभिमान संघटना पालघर जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी नितेशजी राणे यांच्या निकटवर्तीय जितेश बंटी पाटील हे सुद्धा या ठिकाणी समज देताना पाहायला मिळतात.
या ठिकाणी आपल्या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते शांताराम पाटील साहेब उपस्थित आहेत, त्यांना आपलं मनोगत व्यक्त करायचं मी विनंती करतो. पाटील साहेबांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
दशरथजी पाटील या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. खास करून प्रमोदजी पवार यांच्या लढ्यामध्ये बघितलं, कल्पेश जाधव असतील, अजगर पटेल असतील, रुपेश जाधव असतील, आर्यन्स ग्रुप असेल, संपूर्ण अंबाडी ग्रामीण विभाग परिसर असेल, सगळ्या स्तरातून या ठिकाणी मात्र पाठिंबा मात्र जाहीर केला जात आहे.
आज या आम जनतेच्या अतिशय एक महत्वाच्या प्रश्नासंदर्भात आज या अंबाडी नाक्यावर भिवंडी वाडा रस्त्यासाठी आमरण उपोषण
प्रमोद पवार यांचा आमरण उपोषण. पाहूया वाडा भिवंडी रोड निर्णायक हा लढा सर्व मिळून लढला जाईल का आणि या लढ्याला यश येईल का?
आपले Pramodji Pawar या ठिकाणी आमरण.
पाहत ऐकता Suraj star news network. मी पत्रकार सूरज पाटील.